नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. आज आपल्यासोबत कुर्डूस ग्रामपंचायतीच्या माजी सदस्या छाया पिंगळे आहेत. तर छाया पिंगळे यांचं असं म्हणणं आहे की ह्या जागेमध्ये आपण जिथं उभे आहोत त्याच्या पाठीमागे तिथे पहिल्यांदा कुर्डूस गावाची स्मशान, नवखार गावाची स्मशानभूमी होती आणि ती स्मशानभूमी त्यांच्या जागेमध्ये आहे आणि ती जागा, ती स्मशानभूमी तोडून आपण तिथं दुसरीकडे पण जाणार आहोत. त्या ठिकाणी आमदारांनी मला वाटते नवीन स्मशानभूमी बांधली. तर नक्की काय प्रकरण आहे?
नमस्कार, मी छाया पिंगळे, कुर्डूस ग्रामपंचायतची माजी सदस्य आणि आता ज्या जागेमध्ये आपण उभे आहात ही माझी स्वतःच्या मालकीची गट नंबर 191, जो माझा आमचा नवरा बायकोंचा दोघांचा सातबारा असलेली जागा आहे. ह्या जागेमध्ये ह्या ठिकाणी जुनी स्मशानभूमी होती, पण काही राजकारण त्यांना घडवायचं असेल किंवा मतांवर डोळा ठेवून त्यांनी माझ्या जाग्यामध्ये एकदम मध्यभागी ती स्मशानभूमी बांधलेली आहे. पण ह्यापूर्वी आम्ही आज 14 वर्ष ह्या जागेची कोर्टामध्ये केस चालू आहे आणि जरी ह्या जागेचा निकाल माझ्या बाजून जरी लागला असता तरी मी ह्या ग्रामस्थांना एका बाजूने स्मशानभूमी, रस्ता किंवा ज्या काही सोयीसुविधा आहेत ह्या देणार होते. परंतु ह्याला राजकीय वळण देऊन माननीय आमदार महेंद्र शेठ दळवी साहेबांनी पूर्ण राजकारणाचे वळण दिलेलं आहे आणि आज त्या ठिकाणी स्मशानभूमी माझ्या जागेत मध्यभागी बांधलेली आहे आणि 50,000चा निधी देऊन एका रात्रीत गावातील पूर्ण लोकांना गोळा केला आणि ती स्मशानभूमी बांधायला लावली आणि त्यांना सांगितलं, जा ज्या ठिकाणी जर ती मिसेस तिथे त्याची चंद्रकांतची आली तर तिला मारा किंवा चंद्रकांत पिंगळे तिथे आला तरी त्याला मारा. ही हुकुमशाही आहे काय, काय चालू आहे?
मध्यंतरी तुमचे मिस्टर आहेत चंद्रकांत आप्पा पिंगळे यांची पक्षातून हकालपट्टी केली, अशा पद्धतीने शिंदे गटाकडून काही मीडियामध्ये सांगितलं जात होतं, तर नक्की ते कितपत योग्य आहे?
ते पूर्ण खोटं आहे. आता तसं बघाल तर माझे मिस्टर का खरी राजकारणात मी आहे. मी शिंदे गटामध्ये जिल्हा संपर्क संघटिका म्हणून माझ्याकडं पद होतं, ते मी 11 मेलाच मीडियाद्वारे फेसबुकमध्ये व्हॉट्सअपमध्ये टाकून दिलेलं आहे की मी माझ्या पदापासून दूर होत आहे, कायमचा राम राम, अशी माझ्याकडे हे आहे. मी तुम्हाला वाटलं हां, तर त्याच्यामुळे प्रश्नच येत नाही हकलपट्टी करायचा किंवा काही करायचा.
नाही, मी पाहिले, मी पण पाहिले.
हे एक दुसरं काही नाही, ह्यांना फक्त हे राजकीय वळण देऊन यांनी हा चुकीचा प्रकार चालू केलेला आहे. हकलपट्टीचा प्रश्नच येत नाही. आणि ज्या कोण स्वयंघोषित, ज्यांना सगळी बोलतात आता काय, त्या स्वतःला स्वयंघोषित समजतात, जिल्हा परिषद अध्यक्षा म्हणून स्वयंघोषित, हा हा शब्द मुद्दाम वापरते मी, स्वयंघोषित जिल्हा परिषद अध्यक्षा, त्यांनी हे बोलताना जरा थोडासा विचार करायला पाहिजे होता.
कोण कोण?
मानसीताई दळवी, आमदार साहेबांच्या मिसेस.
ह्यांनी हा पूर्ण चुकीचं वाक्य वापरलं आहे. मी स्वतःहून 11 मेला मी फेसबुकवर, मीडियाद्वारे सगळीकडे सांगितलेलं आहे का शिंदे गटाला राम राम म्हणून.
मला काय बोलायचं आहे ताई, की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही आमदाराच्या पक्षामध्ये होतात, तर अशी आमदाराची आणि तुमच्यामध्ये काय अशी समस्या निर्माण झाली की तुमच्यामध्ये अशा पद्धतीचे वितुष्ट निर्माण आलं, तुम्ही त्या पक्ष सोडलात?
हेच आपापसात भानगडी लावणे, ही जागा बोलते गावातल्या लोकांना दे, मग गाव माझ्यात प्रवेश करील. अहो 14 वर्ष तुमच्यासाठी आम्ही काम केलं पक्षात, तेव्हा हाच गावातली लोक सगळी शेका पक्षात होती. त्यावेळेला सांगायचं नाही जागा देऊ नको का काय नको, तुझा सातबारा वेडा आहेस काय बोलते जागा द्यायला. आणि आज हा व्यक्ती असा बोलते, म्हणजे तुमचं काय हे ह्यांना कोणाशी जनतेशी लोकांशी घेणं देणं आहे ना मतांशी घेणं देणं आहे, दुसरं काही यांना घेणं देणं आहे. मला फक्त आज तुम्हाला ह्या ठिकाणी बोलून अगदी गृह खात्याकडे आणि SPकडे पण मी जाणार आहे. मी मागणी करणार आमच्या नवरा बायकोंच्या, माझा एक अपंग मुलगा आहे घरात, माझी छोटी मुलगी आहे, आमच्या जीवास धोका आहे. उद्या रस्त्याने ह्यांची कोण माणसं असतात ती माझ्या घरात शिरू शकतात. उद्या हा माणूस ह्या लोकांना गावकीला माझ्या घरात शिरू शकतं मारायला जा म्हणून, मग आमचा जीव कोण वाचवणार? आणि जरी हे आमदार असले, पक्षातले जरी आमदार असले किंवा ह्यांची सत्ता असली तर ह्यांना सगळं माफ आहे. म्हणजे आमच्यासारख्या माणसांचं काही जीवन व्यर्थच आहे. म्हणजे जागा आमची, मालकी आमची, 14 वर्ष कोर्टात दावा चालू आहे, तरी पण जर तुम्ही सांगता जा बिंदास बांधा, आम्ही तिथं स्वतः उभा राहील, तुम्ही त्या जागेत निधी टाकता, ही हुकुमशाहीच बोलायची ना. जगायलाच नको, सर्वसामान्य लोकांना तर जगायलाच नको. मग म्हणजे तुमच्या विरोधात गेलं, तुमच्या मनाविरुद्ध काही घडलं काही तुम्ही त्यांना असं नाही तर अशा मार्गाने त्रास देणार, हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
ताई, तुम्ही आता येणाऱ्या कार्यकालामध्ये कुठल्या दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहात?
नाही, सध्या तर काही नाही. आणि पक्षात प्रवेश करणं हा वेगळा विषय राहिला. आता हे आमच्या घरापर्यंत, माझ्या कुटुंबापर्यंत, ज्याच्यावर आम्ही उदरनिर्वाह करू शकतो अशा आमच्या जागेपर्यंत आलं आहे. त्याच्यामुळे पक्ष राजकारण हा वेगळा विषय राहिला आणि जागा हा वेगळा विषय राहिलेला आहे. ज्या वेळेला राजकारणाचा विषय येईल ते आम्ही पक्षाबद्दल पण बोलेल, कुठे जाईन काय करेल तो वेगळा विषय राहिला. पण या जागेचा विषय पूर्णपणे वेगळा आहे. हा त्यांचा पूर्ण मतांवर डोळा आहे, म्हणून हे त्यांनी हे सगळं घडवत चाललेलं आहे आणि मला त्रास द्यायचा प्रयत्न आहे.
तर आपल्यासोबत छाया पिंगळे आहेत आणि त्यांनी कशा पद्धतीने आमदार महेंद्र दळवी आणि त्यांच्या पत्नी मानसीताई यांची हुकुमशाही चालू आहे. माझ्या जागेमध्ये ज्याची केस कोर्टामध्ये चालू आहे त्या माझ्या जागेमध्ये एका रात्रीत जुनी स्मशानभूमी तोडून नवीन स्मशानभूमी 50,000 रुपये देऊन बांधली आणि माझ्या जागेवर अतिक्रमण केलं, जेणेकरून ह्या गावातील जी मतं आहेत त्यांना मिळायला पाहिजे. पहिल्यांदा ते त्यांच्यासोबत होते 12-14 वर्ष, त्यावेळेला सांगत होते की ही जागा तुझी आहे, इथं कोणीही अतिक्रमण करता कामा नये, तू त्यांच्या विरोधात भांड. आणि आता त्यांची सत्ता आल्याच्या नंतर ह्या जागा त्यांची जागेमध्ये अशा पद्धतीचे अतिक्रमण वगैरे होत आहेत आणि त्याला त्यांचा पूर्णपणे विरोध आहे. ही हुकुमशाही चालू आहे का, असं त्यांचं म्हणणं आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला थोडीशी अतिक्रमण जी केलेली आहे ती पण दाखवतो थोडं. ही तो एक तिथे छोटीशी हे बांधलेली आहे, तिथे एक छोटीशी हे बांधलेली आहे, असं त्यांचं छाया पिंगळे यांचं म्हणणं आहे.
आणि दुसरा पण विषय आहे
मित्रांनो, आपण मगाशी नवखार गावाची जुनी स्मशानभूमी दाखवली, आता इथे नवीन स्मशानभूमी बांधलेली आहे. छाया पिंगळे यांचं असं म्हणणं आहे की ही माझ्या जागेमध्ये बांधलेली आहे. तर तुम्ही स्मशानभूमी, मी नवीन स्मशानभूमीच्या इथेच आहे आणि त्यांचं म्हणणं होतं की ही स्मशानभूमी आपण दाखवूया. तर ताई, ही इथे बांधलेली आहे. तर नक्की शेवटचा मी प्रश्न विचारतो, काय तुम्ही काय म्हणणं जनतेसमोर माझ्या माध्यमातून तुम्हाला मांडायचं आहे?
मला तुमच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की जर आता 7-8 दिवसापूर्वी आमदार साहेबांनी ह्याच गावातील लोकांना तिकडे बोलवून घेतली आणि लोकांचा प्रवेश घेतला. त्या प्रवेशामध्ये त्यांनी पण भाषण केलं. त्याच्यानंतर त्यांच्या मिसेस मानसीताई दळवी यांनी देखील पत्रकारांशी बोलताना सांगितले की महेंद्र शेठ दळवी हे आमदार पूर्ण ताकदीनिशी जमीन घेण्यासाठी उतरणार, जे काय आर्थिक असेल किंवा जो काही पाठबळ असेल तो देणार. हे त्यांचं म्हणणं एकदम चुकीचं आहे. म्हणजे एखाद्याच्या जमिनीमध्ये मालकीमध्ये तुम्ही ताकदीनिशी उतरणार आमदार का म्हणून आम्हाला काही जमीनहीन करणार? हे जर आमचा पोटा पाण्याचा प्रश्न जर हा जमिनीचा जात असेल तर कसं चालणार? म्हणून मला न्याय पाहिजे. आणि हे बघा, ही पाटी आहे, महेंद्र शेठ हरी दळवी 50,000 रुपये नवखार ग्रामस्थ सशक्त ह्या जागेत स्वतःच्या म्हणजे माझ्या मालकीच्या जागेत आमदार साहेब इथे आले आणि त्यांनी इथे फोटो वगैरे काढून सगळे हे लोकार्पण केली. मालकीच्या जागेत तुम्ही लोकार्पणाची कामं करता. परत दुसरा त्यांनी सांगितलंय ह्याच्या मालकीच्या जागेतून मी रस्ता देणार. काय हे चालवलं तुम्ही? का 2 दिवसात म्हणजे आम्हाला मारून टाका. मी अक्षरशः सांगते, मी गृह खात्याकडे पोलिसांकडे मागणी करणार आहे, आम्हाला मारून टाका. या जागेत आणा, आमची पूर्ण फॅमिलीला इथं मारून टाका. आमदारांनी त्यांची माणसं पाठवावी, त्याच्यानंतर इथं त्यांना काय रस्ता करा. हे करायचे काय झालं ना, आमचं संपलं ना, आमचं आयुष्य संपून जाऊ द्या ना. आज तुम्ही आमदारात तुम्ही काही पण कराल. कृपया मला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून न्याय द्यावा, मी एवढीच विनंती करते.
तर आपल्यासोबत छाया पिंगळे होत्या. छाया पिंगळे यांचं म्हणणं आहे की ही नवखार गावामध्ये गट नंबर 191मध्ये किती आहे?
लवकर 191.
137 हेक्टर म्हणजे 3.75 एकर.
3.75 एकर ही जागा आहे. हे आमदार दबाव टाकून बळकवण्याचा प्रयत्न करत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी नवखार गावामध्ये जी स्मशानभूमी होती ती बंद करून इथे त्यांच्याच प्रायव्हेट जागेमध्ये जी नवीन स्मशानभूमी बांधलेली आहे, त्यांना 50,000 रुपये देणगी दिली आणि कशा पद्धतीने त्यांनी त्यांचं म्हणणं जनतेसमोर मांडलेलं आहे हे तुम्ही पाहिलंच असेल. आणि मानसीताईंच्याबद्दल सुद्धा त्या बोलल्या की आमदार आहेत आणि आमदार जागा घेण्यासाठी पूर्ण ताकदीने प्रयत्न करतील असं त्यांचं म्हणणं होतं.
क्लिप आहे माझ्याकडं.
आणि त्यांच्याकडं क्लिप वगैरे आहे ते म्हणतात. तर मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ छाया पिंगळे यांचं म्हणणं मांडण्यासाठी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रकाशित करत आहोत. इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.